या तेराही तालुक्यापेक्षा सावनेरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला माहिती आहे कोळसा आहे, खाप्या भागामध्ये मॅग्नीज आहे, डोलामाइट आहे, लाईमस्टोन आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपले धरणं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे सर्व असताना त्याच्यावर आधारित उद्योगधंदे आशिष देशमुख आणल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या युवकांना तरुणांना रोजगार दिल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. आज विविध भागाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला दिला, आपण कृपया करून त्या वाचाल. विशेष करून आपल्या धापेवाडाच्या विकासाच्या संदर्भामध्ये ज्या काही संकल्पना पासष्ट कोटी रुपये नव्याने राज्य सरकारने आपल्या इथे गावाच्या विकासाकरता, मंदिराच्या विकासाकरता केल्या आहे, त्याच्या अनुषंगाने जे जे काही करणं आहे, क्रीडा संकुल असेल, बाकीच्या सगळ्या योजना असेल, आशिष देशमुख जीवाचं रान करेल पण आपल्या या धापेवाडा व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास हा घडवून आणल.